सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाची नगर परिषद असलेल्या सांगोला नगर परिषदेमध्ये माजी आमदार शहाजी बापू पाटील यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असलेली शहर विकास आघाडी यांच्यामध्ये लढत होते आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीसोबत माजी आमदार दीपक आबा साळुंखे आणि आमदार बाबासाहेब देशमुख यांनी युती करून शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार असलेले बाबासाहेब देशमुख यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एकटे पडलेले शहाजीबापू पाटील यांचे पित्त खवळले आहे. त्यांनी शहर विकास आघाडीला अभद्र युती असं म्हणत जोरदार टीका केली होती. त्याबरोबरच त्यांचे कार्यकर्ते देखील टीका करताना दिसतात. मात्र यावर बाबासाहेब देशमुख यांनी आपण विकासासाठी आणि शहराला निधी यावा यासाठी सत्तेत असलेल्या भाजपसोबत स्थानिक पातळीवर जुळवून घेतला आहे असा खुलासा केला. राजकीय मतभेद काही असले तरी जनतेने मात्र आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या निर्णयाचे स्वागत केल्याचे दिसत आहे आणि जनतेतून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतो आहे. या संदर्भात बाबासाहेब देशमुख यांच्यावर टीका करणाऱ्या माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारे विचार एका सर्वसामान्य मतदाराने व्यक्त केले आहेत.
विकास आहे किंवा शहराची जी परिस्थिती आहे ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
हां. हं. नाही नाही, शहराच्या परिस्थिती संदर्भात आपल्याला तोंडावर हाताची घडीन तोंडावर बोट.
बर.
काय माहीत आहे का, शहराची परिस्थिती तुम्ही आम्ही बोलूच नये.
हां.
का बोलू नये की प्रत्येक नागरिकाला माहीत आहे आज शहरात काय अवस्था आहे ते.
हां.
म्हणजे उगं कसं होते, प्रत्येकजण म्हणतो मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. विकास केलेला आहे जे त्याच्यापर्यंत प्रत्येकाने विकास केलेला आहे, नाही असं नाही आहे.
हां, हां, हां.
पण आज रोजी जनतेला काय पाहिजे काय नाही हे त्या उमेदवारानं जे नगराध्यक्षपदासाठी उभा आहे, महत्त्वाचा, खाली वार्डातला विषय नाही बोलत मी, नगराध्यक्षपदासाठी जे उभा आहे त्याने लक्षात घ्यायला पाहिजे की आज आपण जर निवडून आलो, जनतेनं आपल्याला कौल दिला तर आपण नेमकं कुठनं सुधारणा केली, म्हणजे सुरुवात कुठनं केली पाहिजे, हां त्याचं विजन पाहिजे, कुठनं सुरुवात केली पाहिजे.
हं. हं. हां. हां. बर. हं. हं. विजन पाहिजे म्हणजे त्या नेत्याकडे. हां.
आज लोकांच्या अडचणी काय आहेत, शहरात फिरताना नाकातनं धूळ जाते आहे, आलं लक्षात, रस्ते नाहीत आहेत पण त्या सुधारणेसाठी ते उकरले गेलेले आहेत.
बर. बर. खरं आहे. हं. बर. हां, हां.
सुधारणा करण्यासाठी म्हणजे भुयारी गटार करण्यासाठी ते उकरले गेलेले आहेत, त्यांचा पण दोष नाही.
हां, हां. आता तर थोडंफार काम करावं लागणार आणि काम करायचं म्हणल्यावर धूळ उडणार नाही.
सुधारणा करायची म्हटलं तर कुठं मागं काम करावं लागणार आहे. हां, असं म्हणतोय की मी या शहराचा विकास करणार आहे, मी करणार आहे आणि तुम्ही उभा राहिला आहे, तुमच्या मागे कोणतरी स्ट्रॉंग व्यक्ती आहे, आलं लक्षात.
बरं. हां. हं.
मग तुम्ही गौण आहे, तुम्ही गौण आहे, पण तुमच्या मागे जी व्यक्ती आहे स्ट्रॉंग की तुमच्याकडून तुम्हाला काय येणार आहे निधी, तुमच्यामार्फत तुम्हाला काय निधी येणार आहे, त्याचा वापर कसा होणार आहे आणि त्याचं डोकं कसं आहे, हे नगराध्यक्ष पदावरचा माणूस आपण योग्य निवडून दिला पाहिजे.
हं. हं. हां. आणि त्याचा कसा वापर होणार आहे? हां.
बाकी काय मला म्हणायचं नाही.
आत्ताचे जे उमेदवार आहेत त्यापैकी कोण योग्य वाटतो साधारण? नाही.
तसं आपण कुणाला वाईट म्हणाय नाही, कुणाला चांगलं म्हणाय नाही, अजिबात वाईट चांगलं म्हणाय नाही.
नाहीच की, नाहीच की. ह्यात वाईट चांगल्याचा विषय नाही.
कारण काय होतं माहिती आहे का, आज तुम्ही माझी मुलाखत घेताय, ही मुलाखत चॅनलवर यूट्यूबला चालली आहे आणि यूट्यूब सगळे बघणार आहेत.
हां. बरोबर. हां.
मग मी कुणाचा वाईटपणा घेऊ, ही चांगला आणि ते वाईट म्हणण्यापेक्षा फक्त नाही नाही, त्या ते सुद्धा सांगणार नाही मी.
बरं. नाही नाही, बरं त्यांना ते नका सांगू. बरं आता हो का, आता सगळ्या जिल्ह्याला राज्याला माहिती आहे की सांगोलामध्ये आबाचा एक गट आहे, आपले गणपत आबाचा एक गट आहे देशमुखांचा, त्यानंतर शहाजीबापू पाटलाचा एक आहे, त्यानंतर पक्ष पण आहेत, काय दीपक आबा आहेत.
हां, कुठल्या बाजा? हां हां हां, बरं. होय होय, पक्ष आहेत की. हां, होय.
तर आता शहाजीबापू एकटा आहे आणि बाकीचे सगळे दीपक आबा असतील, गणपतरावचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, सगळे एका बाजूला आहेत.
कोण भाजप असेल सगळे एका बाजूला आहेत.
ही निर्णय घेतलेला ही योग्य वाटतं का तुम्हाला? कशा पद्धतीने योग्य वाटतंय?
नाही, काय झाले माहिती आहे का, बाबासाहेबांनी खुलासा केला की ज्यावेळेला राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला काही विकासासाठी काही ठिकाणी राष्ट्रवादी एक झाली, अजित पवार आणि शरद पवार.
हां, बरोबर, हो, हां,
शिवसेना फुटली पण विकासासाठी भाजपचं पडलं नाही म्हणून कोकणात शिवसेना एक झाली, ठाकरे आणि शिंदे.
बरोबर, हो,
मग त्यामुळं आम्ही भाजपशी जुळवून घेतलं, मग तुमच्या पोटात दुखाय काय कारण, असं बाबासाहेब स्टेटमेंट आहे.
बरोबर, हां
आलं लक्षात? विकासासाठी आम्ही जुळवून घेतलं. निवडून आल्यापासून मला सरकारनं विरोधात आहे म्हणून रुपये निधी दिला नाही, मग निधीसाठी मी तिकडे जुळवून घेतलं, काय तुम्हाला फरक होईल?
हां, बरोबर. निधी आल्याशिवाय विकास कसा होणार?
हा, निधी आल्याशिवाय मला पुढचे 5 वर्ष तुम्ही जोड्यान मारचाल की, तुम्ही मला विचारचाल ना मागल्या 5 वर्षात काय केलं.
बरोबर, हां हां
मग यासाठी मला हे जुळवून घ्यावं लागणार आहे.
हां
लोक म्हणतात बाबासाहेब फसला, पण बाबासाहेब स्वतः स्टेटमेंट आहे, मी बोलत नाही.
हां हां,
बाबासाहेब स्वतः स्टेटमेंट आहे की येईल ह्या 4 वर्षात तर मला किमान निधी मिळावा आणि या सांगोल्याचा नाही, सांगोला तालुक्याचा माझ्या शहराला म्हणण्यापेक्षा
बरोबर. आणि शहराला निधी मिळायचा म्हणलं तर हं,
मतदारसंघाला निधी मिळावा आणि त्यातनं माझ्या हातनं काहीतरी मतदारसंघाची कामं व्हावीत हे त्यांची अपेक्षा.
हं, हं,
आणि त्या माध्यमातून त्यांनी तिकडं त्या जयकुमार गोरेशी किंवा भाजपशी जुळवून घेतले.
अगदी बरोबर. बरं आता हेच बरं का, जयकुमार गोरेची आणि शहाजी बापूची तर लय दोस्ती होती.
हां, होय
अजून बी परवा म्हणले जयकुमार भाऊ म्हणले की आमची अजूनही दोस्ती आहे, ती आमच्यासाठी आदर आहे. शहाजी बापू आमदार असताना म्हणत होते की मी सांगोला मतदारसंघासाठी 5,000 कोटीचा निधी आणलाय. त्या निधीचं काही दिसतं का?
होय.
निधी वापरला गेलाय त्याची काय?
आता ते कसं आहे, आणणाराला माहिती आणि ज्याच्या नावावर आलाय त्याला माहिती, कलेक्टरला.
हं, बर, नाही पण त्या निधीचा वापर शहरात दिसतोय का कुठं?
ते आपण कलेक्टरला विचारलं पाहिजे, आपल्याला काय माहीत आहे निधी आला काय गेलाय. या निधीचा वापर फक्त एक दिसतो की भुयार गटार योजना, आलं लक्षात?
बर, हं,
भुयार गटार योजना आणि त्या मुसलमानाचं एक ईदगाह मंदिर झाले बघा कोर्टाकडं, ते मोठं आहे.
बर, हां हां हां, नाही पण त्याच्यासाठी 5,000 कोटी लागत नाहीत ना.
परवा नाही नाही, 5,000 कोटी लागत नाहीत, पण त्या मुस्लिम समाजाचं असं म्हणणं आहे की बापू होते म्हणूनच आमचं एवढं ईदगाह मोठं मंदिर झालं.
हं, हं,
बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते स्मारक बापूच्या माध्यमातून झालेलं आहे.
स्मारक, हां, हो बरोबर.
म्हणजे ठळक ठळक जेवढी कामं आहेत तेवढी बापून केलेली आहेत.
हं, त्याला तर विकास होणार आहे.
गणपतराव देशमुख 50 वर्षे विरोध होता तरी विकास झाला आहे सांगोलीचा.
बाबू मेटकरी मारत्या बा 100% ते भरपूर मताने येते.
बर, किती मतांनी येईल?
तर एक 7-7 हजार मतांनी येईल.
काय कुठल्या खात्रीने सांगता, कशामुळे खात्री वाटते एवढी तुम्हाला?
आम्ही मी बाबासाहेब टायमाला बी असंच म्हणलो होतो, 25,000 लेडी म्हणलो होतो, आलंच गेली एवढं.
नाही तुम्ही
आम्हाला मतदान माहीत आहे कुठल्या वार्डातलं किती आहे, काय कोणाचं किती आहे, काय आहे.
का ज्योतिष बितिष बघताय तसं?
ज्योतिषी बघत नाही.
नाही ना?
नाही तसं कशाला बघतो, ज्योतिषी कशाला बघतो या.
<laughs> नाही, बर, नाही एवढं 100% खात्रीनं सांगितलं तुम्ही म्हणून. बर, मग ते मग मला एक 2-3 कारणं सांगा की काय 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 कशामुळे येतील आबा
होय, आबा येतेच हो. आता ही पहिली कामं बघा, ही रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता कळत नाही, बरोबर आहे.
हां हां हां
गटर झाल्यामुळे ना, हेच गटर झालं ना, कुठले बी रस्ते कामच पहिले 5 वर्षात कामच केली नाही ती त्यांनी.
बर बर बर.
हां, आम्ही त्यांच्याकडे पहिलं पण नाहीच.
हां
आमचं आजोबा पण वडिलापासून आम्ही ते आबासाहेबाकडे जाय, ते मरून वरणं बघते म्हणणं आम्ही मिळलो का पोरं बदलायला आली काय, बाबासाहेबाच्या मागं नाही ते ना आबासाहेबाच्या मागं नाही ते म्हणून नाही.
बर बर बर. त्याच्या
बाबासाहेबांनी निर्णय घेतला ते योग्यच घेतला आहे, हे चांगला घेतला आहे, सांगोला विकास व्हायसाठी घेतला आहे.
बर बर बर.
आता आपलं शेका पक्षाचं वर्ण काय निधी येत नव्हता, आता मंत्रालयातनं निधी येते म्हणून आपलं भाजपची युती केली आहे.
हां हां. बर.
पण कोणी युती केली नाही, ते बी समजा संग पडला का दीपक आबा संग पळतच होता, भाजपवाले संग पळत होता, युती करत
कोण
ते चालतंय त्यांना.
होता, ते चालतंय. हा शहाजी बापूला मग
कोण? हां होय, ती बी आहे.
मग हे बाबासाहेबाचं चालत नाही का?
बरं.
उद्धवच्या पक्षात निवडून आला ना एकनाथ शिंदेला भेटला
बाबासाहेब विकासासाठी करतोय ना.
हां
आणि 5-50 कोट घेतला आणि गुवाहाटीला कुठं गेला आणि काय झाडे आणि काय डोंगर म्हणत बसला, इथे झाडं बी नाही डोंगराचं करून टाकलं बाकी का माणसाला चालायचं का फपटा किती उडते बरं रस्ते कसं पाहिजे सांगोला.
हां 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 होय.
हां
हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की त्यांनी जर युती केलेली चालते, वर राज्यात झाली युती, हां, इथं का चालत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हां, त्यांनी केली होती चालते. आणि आमच्याने इथे केली बाबासाहेबांना मला एकट्याला टाकलं का कोण खाते पिते त्याला फाडून जातो ये.
हां होय.
अहो आबासाहेब आमचं ते खोल दैवत असे बाळोमासारखा माणूस आहे ते. अहो त्याचा पक्ष सोडून गेला, परपंचाचा कचरा झाला त्याच्या.
बर
असं आम्ही बरेच मोठी मोठी गेली रस्त्याने चालत फिरते, ते आधी कार्प्यूमध्ये फिरत होती.
बर बर. हं, हं.
एक त्यांचा ते आशीर्वाद जे आहेच आमच्याकडे, त्याच्या आम्हाला त्याने काय दिलं नाही.
हां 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 हां
जेवढं शेका पक्षानं आम्हाला काय दिले तेवढं दुसऱ्याने बी दिलं नाही, पण त्याने काय आम्हाला काय पैसा सोनं पण दिलं, एक प्रेम दिले.
हं. हां हां हां. बर.
असं प्रेम आहे की आम्ही झोपेतनं उठलो तरी बी आबाज आमच्या घरात आबाचा फोटो लावला आम्ही.
हां. आबाचं नाव घ्या. होय, मान्य आहे, बरेच लोक आबाला देवाच्या जागी मानतात, मान्य आहे मला. बर.
आबाज नाव काढले आम्हाला होऊन काय ते.
होय.
होय,
सरळ एका वाक्यात सांगा, येणाऱ्या निवडणुकीत कोण निवडून येईल, कोणाचं पारडं जड वाटतंय?
आता येणार निवडणूक मारत्या पण निवडून येते बा.
हां बर.
होय, अहो ते उजवा आता आहे आमदार साहेबाचा, त्याचा बी विचार किती चांगला आहे इथं.
कमळा चिन्हावर. हां.
मारत्या बा मग थोडा गणपतराव देशमुखच आमच्या शहराला इथं.
अच्छा, प्रति गणपतराव म्हणायचं.
हां हां, प्रत्येक गणपतराव.
बर. तुमचं काय नाव म्हणायचं?
काय सांगायला मी गावडे.
गावडे.
हां, जुन्या मेडसिंग रस्त्याला.
कुठं राहिलाय तुम्ही? शहरात येतंय का मतदान तुमचं?
होय होय,
हां बर. तुमचं काय मत आहे?
आमचा मारुती आबाला आहे.
बर, कशा पाय?
ते आबा म्हणजे माणूस ते हायच गरज आहे.
म्हणजे हां
आता 55 वर्षे मारुती आबा गणपतराव देशमुख पाठांतरच आहे काय.
हां हां. बर
आम्ही तेही माणसं आहे, तीन डोळ्याची माणसं आहे.
बर बर बर.
हां
मग कोण मारत्याबाच?
हा, मारुती आबा.
विकास कोण करेल ज्याच्याकडे सत्ता आहे.
हं.
उदाहरणार्थ आपली भारतीय जनता पार्टी.
बर
मी दहावीपासून भारतीय जनता पार्टीचं कार्य बघत आलो आहे.
बर
तंतोतंत टायटल क्लिअर व्यक्तिमत्व, कोणताही घोटाळा नाही.
बर.
तुम्हाला म्हणजे मला बोलायचं म्हणजे मी मन मोकळेपणाने बोलणार आहे.
हं, हं.
तुम्हाला दुसरीकडे शिवसेना आणि काँग्रेसची युती चालते. मग इथं आपल्या बाबासाहेबांनी आणि आमच्या मार्गदर्शक दीपक आबासाहेबांनी आणि आमदार साहेबांनी तिघांनी मिळून युती करण्याचा निर्णय मान्य नाही, असं का?
कोण म्हणलं नाही मान्य?
लोक म्हणतात, कमेंट करायला लागलेत. कमेंट तर असले करायला लागलेत की आपल्या घरात एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, घरात लेडी आहेत, महिला आहेत, एकदा एवढ्या घाण कमेंट चालू आहेत ना ट्रोलला. मी म्हणतो ट्रोल करा, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण जरा शब्द जपून वापरा.
हां. बरोबर.
घरात आपल्या आया बहिणी आहेत.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला हेच शिकवलंय, विकास पाहिजे. तुम्ही इथं खाली बघू शकता, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे मला माहीत नाही.
हां. हं.
म्हणजे माणसं एवढी संतापलेत की त्या खड्ड्यात उद्या आम्ही वृक्षारोपण करू, एवढा आम्हाला त्रास होतोय.
हं. हां. बर.
आमचं दवाखान्याचं बिल होते, मला श्वास घ्यायचा त्रास आहे.
बर.
घरी गेल्यावर मला माझा चेहरा ओळखू येत नाही, एवढी धूळ बसते, तुम्ही बघू शकता.
पावडरचा खर्च वाचतोय की.
अहो पण आपण तरुण गडे ना, पावडर वगैरे कशाला, घरी गेल्यावर चेहरा ओळखू येत नाही आमचा, एवढी धूळ आहे आपल्या शहरात.
<laughs> बर.
घरांमध्ये जेवायला बसले की एवढं वार आले की सगळी धूळ जाते. त्या विषय काय आहे, विकास हा फक्त कागदांवरच आहे.
हां, हां. थांबला.
हे इथं सगळा विषय फक्त टक्केवारीचा विषय आहे.
हं. बर.
निधी फक्त एवढा सांगायचा, एवढा आणला तेवढा आणला, खरा विकास काहीच नाही. सांगोला शहरामध्ये बागा नाही आहेत, गार्डन नाही आहेत. जनतेने कुठं जायचं, कुठं जायचं जनतेने?
हां, हां.
का रस्त्यावर म्हणजे परिवाराला घेऊन कुठं, म्हणजे एक विरंगुळा शांततेत वातावरण आहे का इथं?
विरंगुळा म्हणून कुठं? हं.
तुम्ही वरनं एवढा निधी मंजूर घेता, तुम्ही एवढी सगळी पोस्टर देता.
हं.
आता आमचं नाभिक समाजाचं कार्यालय आहे, तुम्ही आमच्या समाजाच्या कार्यालयामध्ये आला, तुम्ही बोलला, भाषण दिला, पण आमचं कार्यालयाचं काम तुम्ही का केलं नाही?
हं. हं. हं.
मी आज तरुण व्यक्तिमत्व आहे, तुम्ही बोलताय, तुम्ही आमच्या पोस्टर टाकताय, तुम्ही का केलं नाही मला सांगा ना.
हं. हं, हं.
तुम्ही म्हणताय की वरनं निधी आला नाही, मग निधी आला नाही मग ज्यांनी केलं त्यांनी, ज्यांनी केलं त्यांनी व्यक्तिगत आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी शिकवले की व्यक्तिशः समजने वाले को इशारा काफी.
हे कोणाला म्हणताय तुम्ही? कोणी करायला पाहिजे? कोणी? कोणी? बर.
विषय एवढेच आहे.
बर.
आमचं मत एवढंच आहे की या टायमाला आम्ही वन साईड निवडून येणार आणि आपला विषय एकच आहे, हम हरगिज नाही झुकेंगे.
हां. बर.
कोणी काय पण करू द्या. माझं एकच मत आहे की महाभारतामध्ये जसं 100 कौरव एका बाजूला होते आणि 5 पांडव एका बाजूला होते, विजय हा शेवटी सत्याचाच होतो, मला खात्री आहे.
हां. हां. हां.
त्यामुळे मारुती आबा बनकर हे 5 ते 10 हजाराच्या मताने 100% निवडून येणार.